वैजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 पारदर्शक व निर्भय वातावरणात पार पडावी यासाठी जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप स्वामी यांच्या अध्यक्षतेखाली मतदार जनजागृती अभियानाचे आयोजन करण्यात आले होते.
निवडणूक निर्णय अधिकारी अरुण जराड, सहाय्यक निर्णय अधिकारी भागवत बिगोत, अतिरिक्त सहाय्यक अधिकारी सुनील सावंत तसेच पोलीस विभागाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमात महिला बचत गटांमार्फत राबवण्यात आलेल्या जनजागृती उपक्रमांची माहिती देण्यात आली. शाहीर बागुल यांनी पोवाडा व गीतांद्वारे मतदानाचे महत्त्व प्रभावीपणे मांडले. जनजागृतीचा भाग म्हणून स्वाक्षरी मोहीम आयोजित करण्यात आली. शहरातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी विविध फलक जागृती उपक्रम आणि महाविद्यालयांमध्ये कार्यक्रम घेण्याच्या सूचना दिल्या. यानंतर घेतलेल्या आढावा बैठकीत आचारसंहिता पथक, SST, VVT, सुरक्षा पथके यांचे नियोजन तपासण्यात आले. निवडणूक शांततेत आणि निर्विघ्नपणे पार पडावी यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे आणि निरीक्षक सत्यजित ताईतवाले यांनी सुरक्षा उपाययोजनांची माहिती दिली. Shailesh Khairmode, MCN news, Vaijapur.
नगर परिषद निवडणुकीच्या पूर्वतयारीचा आढावा बैठक घेण्यासाठी आज वैजापूर नगर परिषद कार्यक्षेत्रामध्ये बैठक घेण्यात आली. त्यामध्ये सर्व विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. निवडणुकीची तयारी पूर्ण झालेली आहे. निवडणूक यंत्रणा पूर्ण सज्ज आहे आणि वैजापूर नगर परिषदेमध्ये 42,334 मतदारांच्या माध्यमातून या ठिकाणी नगराध्यक्षपदासाठी 3 उमेदवार आणि नगरसेवकासाठी 78 उमेदवार यांचं भवितव्य 2 तारखेला मतदान यंत्रामध्ये बंद होणार आहे. त्यासाठी पूर्ण यंत्रणा सज्ज झालेली असून आचारसंहितेचा भंग होणार नाही आहे. कुठल्याही इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच्या बाबतीमध्ये किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याच्या कार्यप्रणालीवर कुणाची शंका येणार नाही, या पद्धतीचं सर्व नियोजन केलेलं आहे. जिल्हा प्रशासनाचा आणि स्थानिक प्रशासनाचा हा प्रयत्न आहे की नगर परिषद निवडणूक ही पूर्ण पारदर्शकपणे झालेली पाहिजेत, त्यासाठी सर्वतोपरी तयारी केलेली आहे. कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी SDM, TM आणि पोलीस प्रशासनाने पूर्वतयारी केलेली आहे. जवळजवळ 62 लोकांना एक दिवसाच्या तडीपाराचे आदेश SDMने निर्गमित केलेले आहेत. सकाळी 2 तास त्यांना सूट दिलेली आहे मतदान करण्यासाठी आणि बाकी दिवस ते तडीपार राहतील. प्रतिबंधात्मक कारवायाच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाने अतिशय चांगली जबाबदारी पार पाडलेली आहे, त्यामुळं कायदा सुव्यवस्थेच्या बाबतीमध्ये पण पूर्ण काळजी घेतलेली आहे. सध्या अनेक ठिकाणी दुबार मतदारांच्या बाबतीमध्ये खूप चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होती, पण वैजापूर नगर परिषद हद्दीमध्ये जवळजवळ 470 मतदार हे दुबार ठिकाणी नाव असल्याचे आढळले होते.
त्या 470च्या 470 घरी आमची यंत्रणा जाऊन त्यांचं अंडरटेकिंग घेतलेलं आहे आणि ते कुठल्या मतदान केंद्रावर मतदान करणार आहेत याच्याबद्दल परिशिष्ट भरून घेतलेलं आहे. त्यांनी ज्या मतदान केंद्रावर मतदान करणार आहे असं लिहिलेलं आहे तिथंच त्यांना मतदान करता येईल. दुसऱ्या मतदान केंद्रावर मतदार यादीमध्ये त्यांच्या नावासमोर दुबार मतदार असा शिक्का मारला जाणार आहे, लाल शाईनं लिहिलं जाणार आहे, त्यामुळं त्या ठिकाणी त्यांना मतदान करता येणार नाही आहे. जरी दुबार मतदारांच्या नावाबाबत चर्चा किंवा तक्रारी असल्या तरी कोणत्याही मतदाराचं दोन वेळेस मतदान होणार नाही, दुबार मतदान होणार नाही याची संपूर्ण काळजी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळं कुठल्याही मतदान केंद्रावर दुबार मतदार होणार नाही आणि अशा पद्धतीनं जर कोणी मतदान करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहोत आणि त्याच्या सूचना आम्ही सर्व अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत, केंद्राध्यक्षांना दिलेल्या आहेत. एकंदरीतच वैजापूर नगर परिषदच्या मतदानाची संपूर्ण तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. निवडणूक यंत्रणा सज्ज आहे आणि सर्व नागरिकांना, राजकीय पक्ष, उमेदवारांना मी विनम्र आवाहन करतो की आपण प्रशासनाला सहकार्य करावं, आचारसंहिताचं पालन करण्यासाठी प्रशासनाला सहकार्य करावं आणि एकंदरीतच शहरातली मतदान प्रक्रिया, मतमोजणी प्रक्रिया शांतता सुव्यवस्थेमध्ये आणि हर्षोल्लासामध्ये पूर्ण व्हावी यासाठी आम्हाला सहकार्य करावं, मी असं आवाहन करतो.